थंडीच्या दिवसामध्ये काही गरम गरम खावंसं वाटत असेल तर तांदळाचे पकोडे हा एकदम उत्तम पर्याय आहे. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बाहेरनं एकदम क्रंची आणि आतनं असे एकदम सॉफ्ट असे हे पकोडे आहेत आणि झटपट होतात आणि खूपच टेस्टी लागतात. बघू शकता किती सॉफ्ट आहे आतनं आणि बाहेरनं क्रंची आहे. हे पकोडे तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकता. पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, कुठलीही चटणी जी तुम्हाला आवडत असेल ती तुम्ही करून याच्यासोबत खाऊ शकता. मी इथे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेलं आहे. टोमॅटो केचपसोबत पण ही खूपच छान लागते आणि ही बनवण्याची सोपी पद्धत मी सांगणार आहे तुम्हाला, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तांदळाचे पकोडे बनवतो आहे, त्याच्याकरता एक कप आपण तांदूळ घेतलेला आहे. हा मी पटणी राईस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तुमच्याकडे कणी असतील तांदळाच्या तर त्याही तुम्ही वापरू शकता. तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने आपण धुवून घेतलेला आहे आणि चार तास आपण त्याला भिजत घातले आहे. जर तुम्हाला लवकर करायचं असेल तर एक तास गरम पाण्यामध्ये भिजत घातले तांदूळ तरी चालणार आहे, किंवा मग सकाळी सकाळी करायचं असेल तर रात्री भिजत घालून सकाळी तुम्ही पकोडे करू शकता तांदळाचे. बघू शकता तांदूळ किती छान भिजलेला आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा जो भिजवलेला तांदूळ आहे त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि तो तांदूळ आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतो. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण त्याची एक छान स्मूथ पेस्ट करून घेतोय. बघू शकता तांदळाची किती स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि कमीत कमी पाण्यामध्ये वापरायचं, महत्त्वाची टीप आहे. आता जे तांदूळ आपण वाटून घेतलेला आहे बारीक असा, तो आता एका भांड्यामध्ये काढून घेतोय. कुठेही तांदळाचा तुकडा राहायला नको वाटताना. आता आपण ते सगळं एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आहे. चार छोट्या साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले. ज्या भांड्यामध्ये आपण तांदूळ वाटून घेतला त्याच्यातच आता आपण हे बटाटे टाकून घेतो आहे आणि या याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घेतो आहे. कुठेही बटाट्याचे असे मोठे तुकडे राहायला नको, एकदम स्मूथ करून घ्यायचं पेस्ट. थोडं थोडं पाणी टाकायचं, गरज असेल त्या तेवढंच पाण्याचा वापर करून आपण त्याची छान पेस्ट करून घेतलेली. बघू शकता कशा प्रकारे पेस्ट केलेली आहे आणि जी तांदळाची पेस्ट केलेली आहे त्याच्यातच आपण आता ही बटाट्याची पेस्ट टाकून घेतो आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आपण. इथे वन टीस्पून आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. वन टीस्पून आपण जिरं टाकून घेतो आहे आणि हाफ टीस्पून आपण काळी मिरी आहे ती क्रश करून ती टाकून घेतो आहे. काळी मिरीची टेस्ट खूपच छान येते. त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. सात आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून ती टाकून घेतली आपण आणि कोथिंबीर आहे ती तीन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि हे सगळं साहित्य आता आपण एकदा छान मिक्स करून घेतो आहे.
आणि मिक्स केल्यानंतर दोन मिनटं त्याला छान फेटून घेतो आहे आपण. सुरुवातीला चम्मचच्या साहाय्याने आपण फेटून घेतलेलं, आता हाताने फेटून घेतो आहे. याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा घालू शकता किंवा बारीक पालक बारीक चिरून ते घालू शकता किंवा थोडं किसलेलं गाजरही घालू शकता. फेटल्यामुळे त्याच्यामध्ये एरेशन होतं आणि आपले जे पकोडे आहेत ते छान फुलतात. आपल्याला ह्याच्यामध्ये इनो घालायचा नाही आहे किंवा खायचा सोडा वापरणार नाही आपण, त्याच्यामुळे आपण दोन मिनटं त्याला छान फेटून घेतो आहे. आता आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे, त्याला आता आपण झाकण ठेवून पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवून देतो आहे. आता पंधरा मिनटं झालेले, आपण झाकण उघडून बघतो आहे, आपलं पीठ छान सेट झालेलं आहे. आता आपण त्याला एक मिनटं पुन्हा फेटून घेतो आहे, म्हणजे आपलं पीठ आहे ते पकोडे करायला रेडी होत आहे. या स्टेजला आपण हे मिश्रण टेस्ट करून बघू शकतो आणि जर मीठ किंवा मिरची अजून तुम्हाला टाकायची असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आता पिठाची कन्सिस्टन्सी बघा, घट्ट ठेवलं आहे आपण, जर पातळ ठेवलं तर पकोडे टाकता येणार नाही. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, त्यात तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये आपण हे पकोडे टाकून घेते. छोटे छोटे पकोडे टाकायचे आणि गॅसची फ्लेम आपण जोरात ठेवलेली आहे टाकताना. आणि आता हे पकोडे आपण सगळ्या बाजूनी टाकून घेतो आहे, जितके मावतील कढईमध्ये तेवढे टाकतो आहे आणि जसे ते टाकले तसे ते फुलायला लागतात आहे. पकोडे टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम केलेली आहे आणि सगळे प पकोडे हलटून पलटून त्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतो आहे. एकदम कुरकुरीत होतात हे वडे. कमी गॅसवर जर तळले तर फार तेलकट होतात, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम हे मीडियम टू हायवरच ठेवायची आणि पकोडे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता बघू शकता त्याचा रंग पहा, असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. आता आपले पकोडे तळून झालेले आहे, आता आपण त्याला काढून घेतोय. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे, फुललेले एकदम टेस्टी असे, बिना इनो बिना खायचा सोडा टाकता आपण हे पकोडे बनवलेले आहे. आतनं एकदम सॉफ्ट आहेत आणि बाहेरनं क्रंची आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय आणि अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बॅचचे पकोडे काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी असे हे पकोडे तयार झालेले आहे. पकोड्याचं मिश्रण आपण छान फेटून घेतलं आहे, त्याच्यामुळे ते खूप हलके झालेले आहे आणि एकदम क्रंची आहे बाहेरनं, आतनं सॉफ्ट असे पकोडे तयार झालेले. आता बघू शकता किती सुरेख दिसत आहे, त्याचा रंग पहा किती छान आला आहे, एकदम फुललेले एकदम टेस्टी असे हे पकोडे आता तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण सगळे पकोडे तळून घेतलेले आहे. त्यातले काही पकोडे मी तुम्हाला दाखवते कसे दिसतात आहे ते, एकदम टेस्टी असे हे पकोडे तयार झालेले. आता एक पकोडा मी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता कसा दिसतो आहे. बाहेरनं क्रंची आहे, एकदम कुरकुरीत आहे आणि आतनं पहा सॉफ्ट आहे. हे पकोडे खूप वेळपर्यंत कुरकुरीत राहतात आणि नरम पडत नाही अजिबात. तांदळाच्या पकोड्याचं आता आपण प्लेटिंग करून घेतोय. बघू शकता किती सुंदर दिसतात ते पकोडे, रंग पहा किती सुरेख आला आहे आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असे हे पकोडे तयार झालेले आहे. आणि हे टोमॅटो केचप सह सर्व केलेले आहे. तुम्हाला जी चटणी आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही हे पकोडे खाऊ शकता.
आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका, कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.